नमस्कार प्रिय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे आपल्या महाराष्ट्राचे कौशल्य विकास मंत्री श्री मंगल प्रसाद लोढा यांनी एक महत्त्वाची योजना या ठिकाणी आणलेली आहे, हर घर दुर्गा योजना. ठीक आहे, ही माझ्या आतापर्यंत सर्वात आवडीची योजना आपल्या चॅनलवर आलेली आहे, कारण आपल्या चॅनलवर सर्व महत्त्वाच्या सरकारी योजना आपल्या चॅनलवर येत राहतात आणि अशा प्रकारच्या सरकारी योजना बघण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून महाराष्ट्रातील सर्वसामान्य माणसाची एकही सरकारी योजना या ठिकाणी त्याच्यापासून लपली जाणार नाही. तर ठीक आहे, तर बघा, माझी सर्वात आतापर्यंतची आवडती योजना म्हणजे हर घर दुर्गा योजना. हर घर दुर्गा मिशन खूप माझ्या आवडीचं आहे. या अंतर्गत या योजनेसाठी तुम्हाला कुठेही जायची गरज नाही आहे, त्याचबरोबर तुम्हाला कुठल्याच अटी व शर्ती द्यायची गरज नाही आहे, त्याचबरोबर तुमच्याकडून एक रुपयासुद्धा या योजनेमध्ये घेतलं जाणार नाही आहे. घरी बसल्या बसल्या मोफत आणि एक रुपये न देता या योजनेचा लाभ आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीला घेता येणार आहे. ठीक आहे, कुठलीच त्याला अट नाही आहे. त्या योजनेचं नाव आहे हर घर दुर्गा मिशन. या योजनेअंतर्गत तुमच्या आमच्या घरातल्या जे महिला आहेत अशा महिलांना त्यांच्या कॉलेजमध्ये, त्यांच्या शाळेमध्ये, त्याचबरोबर ते ज्या ठिकाणी प्रशिक्षण घेत आहेत, त्या ठिकाणी शिक्षण घेत आहे, अशा ठिकाणी त्यांना स्वयंसंरक्षणाकरता, स्वतःचं संरक्षण करण्याकरता महाराष्ट्र सरकार त्यांना जुडो कराटेचं ट्रेनिंग त्या ठिकाणी देणार आहे. आपत्कालीन परिस्थितीमध्ये स्वतःला कशा प्रकारे आपण बचाव करू शकू, स्वतःचं संरक्षण कशा प्रकारे करू शकू, या सर्व गोष्टी त्यांना महाराष्ट्र शासनातर्फे हर घर दुर्गा योजना यामार्फत केली जाणार आहे. हे आपल्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे की आपल्याला यासाठी एक रुपयासुद्धा द्यायची गरज नाही आहे. माझी तरी सर्वात आवडती गोष्ट योजना आहे. परंतु अशाच शासकीय योजनांचा फायदा घेण्यासाठी, लाभ घेण्यासाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या शासकीय योजना तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील. तर बघा, खूप सुंदर योजना आहे. महाराष्ट्र राज्याचे कौशल्य विकास मंत्री श्री मंगलप्रभात लोढा यांचा याच्यामध्ये प्रमुख भूमिका आहे. त्याचबरोबर अलीकडच्या काळात स्त्रियांवरचे अत्याचार बघून महाराष्ट्र सरकारने ही महत्त्वाची योजना आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये काढलेली आहे. तर खूपच सुंदर योजना आहे आणि ही योजना तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या योजनेचं वर्णन नक्कीच वाचू शकता. या व्हिडिओचा उद्देश सर्वसामान्य व्यक्तीला या योजनेचा फायदा व्हावा, या योजनेबद्दल अधिक माहिती व्हावी, त्याचबरोबर महाराष्ट्रातील शासकीय व सरकारी योजना सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचाव्यात असाच आपल्या व्हिडिओचा उद्देश या ठिकाणी आहे. तर नक्कीच तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.